GM News Marathi. Borgaon, तालुका कवठेमहांकाळ येथे महामार्ग पोलीस केंद्राच्या वतीने आयोजित राष्ट्रीय सुरक्षा अभियानाचा समारोप उत्साहात पार पडला. या उपक्रमाअंतर्गत सुरक्षा जनजागृती रॅली, शालेय विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण, पत्रकार व ग्रामस्थांना हेल्मेट वाटप तसेच मान्यवरांचे मार्गदर्शनपर मनोगत असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. बोरगाव येथील विठ्ठल मंदिरामध्ये राष्ट्रीय सुरक्षा अभियान सांगता समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात जयसिंगराव मल्हारी करपे विद्यालयातील विद्यार्थ्यांनी काढलेल्या जनजागृती रॅलीने झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नावले, पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक सिरसात यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी गावभर वाहतुकीच्या सुरक्षेचा संदेश देत जनजागृती केली. रॅलीनंतर आयोजित कार्यक्रमात निबंध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मान चिन्हे व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. तसेच महामार्ग पोलिसांच्या वतीने पत्रकारांना हेल्मेट देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नावले यांनी उपस्थितांना वाहतूक सुरक्षतेचे महत्त्व समजावले. ते म्हणाले की,
तर सर्वसामान्य नागरिक वाहतूक नियमाचं पालन करत नसल्यामुळं अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. जास्तीत जास्त अपघात होण्याचं प्रमाण जे टू व्हीलर धारकांचं आहे. टू व्हीलर धारकांमध्ये
यावेळी पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील यांनी वाहन चालकांना मार्गदर्शन करताना सांगितले की,
सर्वांनी वाहतूक नियमाचं पालन करा आणि सीट बेल्ट लावा. हे याचा मूळ उद्देश सांगतो तुम्हाला.
राष्ट्रीय सुरक्षा अभियानांतर्गत कवठेमहांकाळ पोलीस मदत केंद्राने विविध जनजागृती उपक्रम राबवले. त्यामध्ये रक्तदान शिबिर, सुरक्षा जनजागृती कार्यक्रम आणि रॅली, शालेय विद्यार्थ्यांना वाहतूक सुरक्षतेचे प्रबोधन, निबंध स्पर्धेचे आयोजन व विजेत्यांचा सन्मान, हेल्मेट वाटप आणि वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन. सुरक्षा अभियान सांगता सोहळ्यास बोरगाव गावच्या सरपंच स्मिता नामदेव पाटील, उपसरपंच सुजित वसंत पाटील, ग्रामसेवक SV Bansode, वाहतूक विभागाचे सर्व पोलीस अधिकारी, करपे विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. GM news Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी GM news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा.